Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर आपण हे सोडल्यानंतर आता आपण गेल्या 4 दिवसापूर्वी आणलेले समृद्धी आणि सृष्टी फक्त साईजवर काम करणार आहे.
बरोबर.
तर पुढील महिन्यात आपण ह्याच बागेवरती पुन्हा शूटिंग घेऊ की खरंच साईज काय झाली. आता साईज मॅक्झिमम आहे 60 ते 70 ग्रॅम. साईजसाठी शेतकरी मित्रांनो बायोसमृद्धी आणि बायोसृष्टी आणि कुठल्याही फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो 8 दिवसातून कीटकनाशक असो कुठल्याही बुरशीनाशक असो त्याच्यामध्ये फक्त 250 ml निमकरंज वापरायचं आहे. जबरदस्त अशी फळांवर ग्लेज, तेल्यामुक्त बाग. गावामध्ये म्हणजे एक चांगले प्रगतशील बागायतदार आणि नावाजलेले एक सुधीर दाजी डुबे म्हणून आहेत तुमचे, तर त्यांनी ट्रेस दिला की बाबा तुम्ही तेलासाठी आज तुम्ही पहिलेच बार आहे तुमचा निमकरंज कापराची स्प्रे ठेव, तेलाला खूप चांगला त्यांना रिझल्ट आला होता म्हणून त्यांनी तुम्हाला हे मेन्शन केलं काय की निमकरंज कापूर.
प्रगतशील बागायतदार. हो. पहिला. बरोबर. निमकरंज कापूर.
आणि साईजसाठी तुम्ही मागच्या आठवड्यात काय आणले बागेवर आपल्या साईज होण्यासाठी?
साईजसाठी बायोसमृद्धी आणि बायोसृष्टी हे दोन.
बायोसृष्टी. तर हे तुम्हाला दाजींनी सांगितलं कारण दाजींनी गेल्या वर्षी वापरलं होतं.
बरोबर.
तर दाजींनी काय सांगितलं तुम्हाला म्हणजे आपल्या रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्ट बद्दल?
साईज बायोसृष्टी आणि बायोसमृद्धी हे साईज घेत आहे.
साईज चांगलं घेते.
साईज चांगली घेत आहे आणि जे निमकरंज आहे तर ते तेलकटसाठी उपयुक्त आहे.
हां हां, म्हणजे त्यांनी गेल्या वर्षी वापरलं पण तुम्हाला पहिल्याच बाराला का मेन्शन केलं किंवा का सांगितलं अजय हे मिळून येत बाबा बारके मिळवण्याचं आपल्या बाग चांगली आणि सुंदर आली पाहिजे म्हणून त्यांनी आपल्याला एक चला आपण पाहू की आपण आणलेलं जे आहे समृद्धी आणि सृष्टी हे जे बागेवरती आता साईज आहे बघा एक साधारण 50 ग्रॅम पासून ते मॅक्झिमम 70 ते 80 ग्रॅम.
वापरले त्यांनी. हा की तेल वगैरे. बरोबर.
तर आपण हे सोडल्यानंतर आता आपण गेल्या 4 दिवसापूर्वी आणलेले समृद्धी आणि सृष्टी फक्त साईजवर काम करणार.
बरोबर. साईज.
दाजी मला रावमधून फोन झाला, ते म्हटले की मला शेवटच्या टप्प्यात गेल्या वर्षी खूप चांगला अनुभव आलाय, तर आमच्या मेहुण्यांनाही समृद्धी आणि सृष्टी द्या.
हो.
तर आपण चला दाखवूया शेतकऱ्यांना की समृद्धी आणि सृष्टीचं ह्या बागेवरती आता आपण आता हे ड्रिंचिंग चालू करतोय खालून. तर पुढील महिन्यात आपण ह्याच बागेवरती पुन्हा शूटिंग घेऊ की खरंच साईज काय झाली. आत्ता साईज मॅक्झिमम आहे 60 ते 70 ग्रॅम.
तर
हां, तर हे बघा आता आपण हे तुमच्या म्हणजे पसंतीत तुमच्या दाजींच्या पसंतीत उतरलेलं प्रोडक्ट आहे.
हम्म.
साईजसाठी शेतकरी मित्रांनो बायोसमृद्धी आणि बायोसृष्टी ही फळांमध्ये जबरदस्त असा ग्रोथ आणि साईजवर इफेक्टिव्ह काम करणारं प्रोडक्ट जैविकमधील रामा ॲग्रोटेकचं म्हणजे बायोसमृद्धी आणि बायोसृष्टी.
आणि बायोसृष्टी.
राहू गावात तर त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे की साईजसाठी अजय तुम्ही हे समृद्धी आणि सृष्टी वापरा. तर शिंदे साहेब तुम्ही किती दिवसापूर्वी हे आणलेले आपल्याकडे आज? 3 ते 4 दिवस झाले.
आता 3 ते 4 दिवस झाले.
हां
आता सोडायचंय त्याला.
हां, खालून ड्रिपमधून सोडायचे.
सोडून द्यायचे.
आणि वरून तेलासाठी कुठलं वापर करतात दाजी?
तेलासाठी हे काय निमकरंज
हा, निमकरंज कापूर मिक्स.
कापूर मिक्स.
आणि कुठल्याही फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो 8 दिवसातून कीटकनाशक असो, कुठल्याही बुरशीनाशक असो, त्याच्यामध्ये फक्त 250 ml निमकरंज वापरायचं आहे. जबरदस्त अशी फळांवर ग्लेज, तेल्यामुक्त बाग, याच्यासाठी कंटिन्यू शेतकरी मित्रांनो ह्या ढगाळ वातावरणामध्ये निमकरंज आणि कापराचा वापर करा आणि तेल्यामुक्त बाग ठेवा. तर आपण आज आलो आहोत गिरीम या ठिकाणी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. तर सर आपली ओळख करून द्या शेतकरी मित्रांना. तर
हा, माझं नाव अजय महादेव शिंदे, राहणार गिरीम. तर आता हे आपण प्रोडक्ट वापरायला चालू केलेलं आहे आता.
हां
ते राहूचे दाजे ते त्यांनी मला हे सांगितले अनुभव, त्यासाठी हे चालू केलं.
हां,
आता आपण हे सोडणार आहे पाण्यातनं.
म्हणजे राहूमध्ये तुमचे दाजी आहेत एक सुधीर डुबे म्हणून, एक चांगले 8 ते 10 एकर डाळिंब शेतकरी, बागायतदार शेतकरी आहेत ते.
हो, बरोबर.
तर त्यांनी ते प्रगतशील शेतकरी म्हणजे त्या भागात त्यांचं नाव आहे सुधीरजी डुबे राहू.
हो,
तर त्यांनी त्यांचे हे मेहुणे आहेत की अजय शिंदे गिरीममधील. तर त्यांना आपलं मेन्शन केलेलं प्रोडक्ट आहे ते मागच्या 2-3 दिवसापूर्वी घेऊन आले, पण 1-2 दिवस पाऊस झाल्यामुळे त्यांनी सोडलं नाही. तर हे कशासाठी तुम्हाला सांगितलं होतं दाजींनी हे प्रोडक्ट?
सोडलं नाही, आता सोडणार. हे प्रोडक्ट हे बायोसमृद्धी आणि बायोसृष्टी जे आहेत हे साईजसाठी आहे.
साईज,
आणि निमकरंज कापूर मिक्स हे तेलकट वगैरे त्यासाठी हे उपयुक्त.
तेल्या, डांबऱ्या, फळकूज, पाकळीकूज याच्यावरती जबरदस्त असं दाजींनी, सुधीर दाजी डुबेंनी वापरलं होतं.
हा,
त्या अनुभवातून त्यांनी तुम्हाला सांगितलेले.
सांगितलेलं आहे. हो,
तर आता हे तुम्ही कधीपासून सुरुवात करणार आहे वापरायला?
हे आता सोडणारच आहे आज उद्या चालूच करायचं आता.
हां, ड्रिपमधून आणि कंटिन्यू हार्वेस्ट होईपर्यंत हे आपल्याला वापरायचे.
हा, हो, हे आता चालूच ठेवायचं आता, कारण.
तर आपण शेतकरी मित्रांनो आज बागेवरती साईज आहे साधारण एक 50 ग्रॅमपासून ते एक 60 ते 70 ग्रॅमपर्यंत. तर आपण एक महिन्यानंतर ह्याच बागेमध्ये पुन्हा एक बाईट घेऊ आणि झालेला आमूलाग्र बदल राम ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनातून काय झालंय हे आपण पुन्हा एक शेतकरी मित्रांना छोटीशी व्हिडिओ क्लिप दाखवू.
आणि काय बदल?
धन्यवाद.